नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पवित्र श्रावण महिन्यामध्ये नक्की खरेदी करून घरी आणा या वस्तू. या श्रावण महिन्यामध्ये पूजा उपवास जर तुम्ही करू शकत नाही, परंतु वर्षातील सर्वात पवित्र महिन्यातील कोणालाही न सांगता हा एक गुप्त गोष्ट घरात तुम्ही घेऊन या. फक्त ते आणल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यापासून मुक्तता मिळेल. तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित कोणत्याही व्यवसायाशी संबंधित कोणत्याही समस्या सुरू असतील तर त्या कायमच्या संपतील आणि महादेवाच्या कृपेने तुमच्या घरात इतकी संपत्ती येईल की तुम्ही ती हाताळू शकणार नाही. येणाऱ्या सात पिढ्या बस देखील बसून खातील. पिढ्यानपिढ्या राज होईल. बँक बॅलन्सचा पैसा वरवर वाढत जाईल, तो कधीही संपणार नाही. तुमच्या घरात जे काही दोष आहेत, पितृदोष, राहुदोष, कालसर्पदोष श्रावण महिन्यामध्ये कायमचे दूर होतील. व्हिडिओमध्ये जा पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला एक अशी छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजिबात व्हिडिओ तुम्ही चुकू नका, कारण काय तर व्हिडिओ पूर्ण बघेल तेव्हाच तुम्हाला सर्व काही समजून जाईल. ही माहिती खूप मौल्यवान आहे आणि हा व्हिडिओ इतर लोकांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्या लोकांनाही याचा फायदा होईल. आणि तुम आणि आमचे काम तुम्हाला सल्ला देणे आहे आणि आम्ही ते देऊ शकतो. यावर तुम्ही विश्वास कितपत ठेवायचा हा तुमचा निर्णय आहे. एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमचे बोटं वाचतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणीचे तोंड अडचणींना तोंड द्यावे लागणार नाही. बाकी तुमची इच्छा आहे, तुम्ही स्वतः खूप जाणते आहात. श्रावण महिना खूप खास आहे, शुभ मानला जातो, कारण या दिवशी उपवास आणि पूजा करण्यासोबतच फक्त ही एक गुप्त गोष्ट आणल्याने तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व समस्यापासून तुम्हाला मुक्तता मिळते. भक्तांनो, जर आपण श्रावण महिन्याच्या महत्त्वाबद्दल बोललो तर श्रावणाच्या प्रत्येक सोमवारचा उपवास खूपच शुभ मानला जातो. जर कोणीही हा उपवास भक्तीने पाळला तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. विशेष म्हणजे काय तर ज्यांना मुले, वैवाहिक सुख आणि संपत्ती हवी आहे, हा दिवस त्यांच्यासाठी खूप खूप फायदेशीर आहे. विवाहित महिलांसोबतच अविवाहित मुलीही हे व्रत करू शकतात. या व्रतामुळे त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये आयुष्यातील पापांपासून मुक्तता मिळू शकते. त्यांच्यापासून श्रवण श्रावण महिन्यामध्ये ही एक गुप्त गोष्ट आणल्याने जीवनात आनंद आनंद आणि शांती निर्माण होते, समृद्धी येते, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जरी श्रावण सोमवारचा उपवास पाण्याशिवाय घेतला जातो तर परंतु पाण्याशिवाय घेतला जातो परंतु जर श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी ही एक गोष्ट आणली तर तुमच्या घरातील संपत्ती इतकी वाढेल की ती कधीही संपणार नाही. पूज्य गुरुजींनी त्यांच्या शिवपुराणा पुराणामध्ये कथेतच नुकतेच सांगितले आहे की श्रावण महिन्यात सोमवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होईल. पवित्र श्रावण महिन्यामध्ये ज्या ज्या घरात ही गुप्त वस्तू घरात आणली जाते किंवा बनवली जाते त्यांच्या घरामध्ये वर्षभर धनाचा वर्षाव वर्षाव होत राहतो. तर मित्रांनो, यावेळी श्रावण महिना एकशे चौवेचाळीस वर्षांनी एका दुर्मिळ योगायोगाने आला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये हिंदू धर्मातील लोक लोकांसाठी या श्रावण सोमवारचे महत्त्व आणखीनच वाढते. आणि पूज्य गुरुजींनी सांगितले आहे की श्रावण सोमवार तुम्ही पूजा किंवा ध्यान केले नाही तरी गुप्त गोष्ट नक्की आणा. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी इतके पैसे येतील की तुम्ही ते पैसे सांभाळू शकणार नाही. तसेच चुकूनही या गोष्टी तुम्ही श्रावण सोमवारी श्रावण महिन्यामध्ये खाऊ नका. कोणत्या आहेत ते देखील आज आपण जाणून घेऊया. या गोष्टी खाल्ल्याने तुमच्या घरामध्ये दरिद्रता येते व भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही. म्हणून या पवित्र महिन्यात चुकूनही या पाच गोष्टी करू नका, अन्यथा गरीब होण्यास तुम्हाला वेळ लागणार नाही. श्रावण महिन्यामध्ये या पवित्र महिन्यामध्ये या पाच गोष्टी कधी करू नये. जर कोणत्याही आईने या पवित्र महिन्यामध्ये किंवा कोणत्याही श्रावण सोमवारी या पाच गोष्टी केल्या तर तिचे आयुष्य खराब होते. तिच्या घरात गरिबी कायमची वास करेल. त्या घरात देवी अलक्ष्मी कायमची राहते. भगवान भोलेनाथ अशा घरात कधीही श्रावण महिन्यामध्ये वास करत नाही. श्रावण पवित्र महिन्यामध्ये किंवा कोणत्याही श्रावण सोमवारी या पाच गोष्टी केल्या तर तिच्या आयुष्यामध्ये दुर्दैव पाठीशी लागतं. तसेच श्रावण महिन्यामध्ये या वस्तू दान केल्या तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. तुमच्या घरी नेहमीच पैसा येईल. म्हणून आम्ही तुम्हाला सांगत असलेली माहिती पूर्णपणे मोफत आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, तो अपूर्ण ठेवू नका. जे लोक व्हिडिओ अर्धवट सोडून जातात त्यांना आयुष्यामध्ये कधी यश मिळू शकत नाही, कारण अर्धवट ज्ञान काहीही कामाचे नसते. म्हणून जेव्हा तुम्ही हे हा व्हिडिओ पाहाल तर तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे पहा. तर मित्रांनो, जर तुम्ही ती वस्तू खाल्ली तर देवही तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकत नाही. या महिन्यामध्ये केलेला कोणताही उपाय कधी व्यर्थ जाणार नाही, तो नेहमीच फायदेशीर असतो. श्रावण महिन्याबद्दल लोकांच्या मनात खूप गोंधळ उडालेला आहे. पूजा कशी करायची, किती सोमवार येतील, शुभ मुहूर्त कोणता असेल, या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये, हा या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ. फक्त तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये ही एक वस्तू खाल्ली तर तुमच्या आयुष्यात संपत्तीचे सर्व मार्ग उघडतील आणि तुम्हाला एक एक करून सर्व माहिती सांगू. आणि तुम्हाला हे देखील सांगू की श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी आपण कोणती गोष्ट आणावी. आणि भक्तांनो, तुम्हाला हे देखील सांगू इच्छितो की या दिवशी चुकूनही एक गोष्ट खाऊ नये. जर तुम्ही हे खाल्ले तर तुमच्या घरात कधीही लक्ष्मी राहणार नाही, अनुचित घडू शकते. म्हणून पवित्र श्रावण महिन्यामध्ये चुकूनही असे भयानक कृत्य तुम्ही करू नका. कोणतीही भयानक घटना घडण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला पाहिजे आणि एक अतिशय खास आणि खूप माहितीपूर्ण हा व्हिडिओ आहे.
तर चला जाणून घेऊया मित्रांनो, भारतातील उत्तर भागातील ठिकाणी श्रावण महिना अकरा जुलै रोजी चालू झाला आहे. अकरा जुलै ते दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि नऊ ऑगस्टला संपेल. तर आपल्याकडे श्रावण पंचवीस जुलै रोजी श्रावण महिना चालू होणार आहे आणि तेवीस ऑगस्टला संपेल. आपल्याकडे पंचवीस जुलैला सुरू होणारी तिथी आपल्याकडेच पकडली जाते. दरम्यान एकूण चार सोमवार असतील. श्रावण सोमवारच्या तारखा एक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पहिला सोम सोमवार, दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, तिसरा सोमवार अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी, चौथा सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर चार सोमवार आहेत. पूजेसाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे विशेष पहिल्या सोमवारसाठी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वतःचे स्नानादी आटपून मग ब्रह्मदेवाच्या मंदिरामध्ये किंवा महादेवाच्या महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा मग घरीच शिवलिंगावर अभिषेक करावा. सुरुवातीला घरची देवपूजा करून घ्यावी. नंतर विधिवत महादेवाच्या पिंडीला अभिषेक करावा. अभिषेक करताना तुम्ही मंत्राचा जप करू शकता किंवा रुद्रपाठाचा पाठ वाचू शकता. तसेच आपण किती सोमवार करणार आहोत, कसे करणार आहोत याचा संकल्प नक्की करावा. संकल्प फक्त पहिल्याच पहिल्याच सोमवारी करावा. क्रमांक एक, संकल्प आणि व्रत स्नान. ब्रह्ममुहूर्तावर उठून शुद्ध पाण्याने स्नान करा. स्वच्छ पांढरे कपडे घाला. ओम नमः शिवाय म्हणून या व्रताचा संकल्प करून उपवास सुरू करा. क्रमांक दोन, पूजा साहित्य आणि पद्धत पद्धत शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध, साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतुरा फूल, भस्म, चंदन, अक्षता, फळे आणि मिठाई अर्पण करा. पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदूळ असते, तर शिवमूठ तांदूळ घेऊन महादेवाला अर्पण करावे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्र अष्टक, महामृत्युंजय मंत्राचा पाठ तुम्ही नक्की करू शकता. क्रमांक तीन, उपवास पाळणे. दिवसातून एकदाच खाणे, फळाचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा. मांस आणि मद्यपान करू नका. यामुळे आपल्या व्रतामध्ये नकारात्मकता येते. संध्याकाळी दिवा लावताना संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. शिवलीलामृत पारायण करू शकता. म्हणजे पूर्ण दिवसभरात शिवलीलामृत हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. मग फक्त अकरावा अध्याय वाचू शकता किंवा शिवलीलामृत ग्रंथ वाचावा तरीसुद्धा तेवढेच फळ मिळते. क्रमांक पाच, उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडा. हलके फळांचे आहार घ्या. खिचडी, उपमा घेता. शक्यतो पांढरे कपडे घाला आणि प्रतिज्ञा करा की पूजा स्थळावर शिवलिंगावरती किंवा मूर्तीवरती पंचामृत आणि अभिषेक करा. या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धतुरा, पांढरे फुले, अक्षता, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी या मंत्राचा तुम्ही पाठ करू शकता आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. शिवचालिसा, रुद्र अष्टक, महामृत्युंजय मंत्र, संध्याकाळी धूप, दीप, आरती, कथा, श्रावण कथा श्रावण पार पारणं संध्याकाळच्या पूजानंतर एक फक्त जेवण करा. आणि फळेनुसार फळ आणि फळे सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी पूर्ण होते, वैवाहिक जीवन मूल्य वाढतात. पुराणानुसार अविवाहित मुलींचा आणि विवाहित महिला विवाह स्नेह संबंध कुटुंब कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिन्यामध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. बारा महिन्यापैकी हा सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्तता मिळते. तसेच तसेच भक्तांनो, या पवित्र काही श्रावण महिन्यामध्ये काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मामध्ये केलेल्या सर्व पापांचे निरसन करू शकतो. म्हणून मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आम्ही तुम्हाला एक लाईक करण्याची, कमेंट बॉक्समध्ये जय भोलेना भोलेनाथ आणि माता पार्वती जय माता पार्वती लिहिण्याची विनंती करतो आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहो असं प्रार्थना करतो. तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसार होऊन तुमच्या परिस्थिती अनुकूल राहा. प्रत्येक गोष्टी तुमच्या इच्छेनुसार व्हावं. प्रत्येक गोष्ट तुमच्या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी एक खास गोष्ट गोष्टी काही खास गोष्टी तुमच्याच घरात बनवू नये. मांसाहार, मद्यपान असे तामसिक अन्नाचे सेवन करू नये. श्रावण महिन्यामध्ये का कांदा लसूण खाऊ नये, ते वर्ज्य मानले जातात आणि तांत्रिक लोकच खातात. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांच्या या प्रवेशामध्ये तुम्ही काही कधीही द्राक्ष द्राक्ष आणि बेरी कधीही पार्वतीला अर्पण करावी आणि भगवान भोले भोलेनाथाला पाच प्रकारची फळे अर्पण करावी व द्राक्षे, आंबा, पपई, नारळ याचा समावेश नक्की करावा. तुमच्या तुमच्या शक्यतो इच्छेनुसार तुम्ही फळे आणू शकता, परंतु द्राक्ष, केळी, पपई, आंबा आणि बेरी हे आवश्यक आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला जमलं नाही आणायला, तुम्ही मनोकामना पूर्णसाठी तरी हा साखरेचा गोड किदा गोड पदार्थ जरी आणला तरी बस होईल, कारण जगाचे पालनहार भगवान भोलेनाथ यांची पूजा आहे.
लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधी नाशपती अर्पण करू नये. यामुळे संपूर्ण संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे याचे संपूर्ण अर्थ सूचित करते. नाशपती ही वनस्पती ना नावातच नाश नाश उत्पन्न असते. श्रावण महिन्यामध्ये खाण्याची महत्त्वाची वस्तू ती म्हणजे द्राक्ष. श्रावण महिन्यामध्ये पार्वती आणि भगवान यांना भोलेनाथ यांना आशीर्वाद द्राक्षामध्ये असतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही द्राक्ष जरूर खावी. यासोबतच या पवित्र महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांना ऊस नक्की अर्पण करावे. ते खूप खूप म्हणजे खूप शुभ आहे.
शुभ मानले जाते. जर तुम्हाला यावेळी ऊस मिळाला नाही तर तुम्ही भगवान भोलेनाथांना गूळ आणि हरभरा डा डाळ देखील अर्पण करू शकता. तसेच जर तुम्ही या दिवशी ऊस किंवा गूळ खाल्ले तर तुमच्या आयुष्यामध्ये कधी पैशाची कमतरता कधी भासणार नाही. श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी देवी लक्ष्मीला या पाच रंगाची मिठाई तुम्ही अर्पण करू शकता. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाच्या बिया अर्पण करावे. ज्यामध्ये ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनातून झाला आहे, त्याचप्रमाणे कमळाचे बिया देखील तुमच्या पाण्यातून जन्मले होते. ज्या कमळाच्या बिया देखील एका अद्भुत वनस्पतीमधील आढळतात. धार्मिक शास्त्रानुसार कमळाचे फूल आणि कमळाच्या बिया खूप शुभ मानले जातात. सामान्य म्हणजे कमळाच्या बियाची खीर बनवून म्हणजे मखाण्याची खीर बनवून तुम्ही देवीला नैवेद्य म्हणून माता लक्ष्मीला दाखवू शकता. भगवान भोलेनाथ हे माता पार्वतीला अर्पण भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला अर्पण केल्याने घर धन धनधान्याने भरलेले राहते. जो कोणी श्रावण सोमवारच्या पूजेत भगवान गणेशाला दुर्वा घास अर्पण करतो त्याला कोणीही गरीब करू शकत नाही. असा व्यक्ती आपोआप श्रीमंत होतो. या पवित्र महिन्यात दुर्वा दुर्वा घास म्हणून प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबाला खायला द्यावे. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती नेहमीच राहतील. जो व्यक्ती श्रावण महिन्याच्या पवित्र दिवशी शिवलीला शिवलिंगाला खीर अर्पण करतो, पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालतो, पंचामृतात दूध, दही, तूप, साखर, मध, गंगाजल अर्पण करतो, त्याला असे केल्याने त्याच्या सर्व व्यक् त्या व्यक्तीच्या जीवनातील कुंडलीतील सर्व ग्रह आणि नक्षत्र त्यांच्यासोबत त्यांच्यानुसार अनुकूल होतात, ज्याला श्रीमंत होण्यापासून कधीही रोखू शकत नाही. भगवान भोलेनाथ भोलेनाथाला अर्पण केल्यानंतर ते प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबाला खीर खाऊ घाला. यामुळे त्यांचे बंद भाग्याचे कुलूप देखील उघडले जातात. त्याच्या आयुष्यात नेहमीच धन समृद्धी आणि विलासिता राहते. भोलेनाथ तुम्हाला आशीर्वाद देतात. भगवान भोलेनाथ खूप आनंदी होतात. खरं तर भगवान भोलेनाथाला खूप भगवान भोलेनाथ हे खूप खूप भोळे आहेत. त्या थोड्याशा पूजेने तुमच्यावरती प्रसन्न नक्की होतात. रक्षा काळाबद्दल बोलायचे झाले तर भगवान भोलेनाथाला त्यांचे आशीर्वाद दिले तर आणि आपण फक्त सामान्य मानव आहोत म्हणून भोलेनाथ तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील आणि तुम्हाला धन संपत्ती स्वर्ग सर्व काही देतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.